लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बोगस कागदपत्रांद्वारे यूपीएससीची फसवणूक करणाऱ्या प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकरबाबत केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारनं खेडकर हिला आयएएस सेवेतून तत्काळ बरखास्त केलेलं आहे. महिनाभरापूर्वीच केंद्रीय लोकसेवा आयोगानं म्हणजेच यूपीएससीनं पूजा खेडकर हिची उमेदवारी रद्द केलेली होती. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील गैरवर्तन आणि कागदपत्रांमधील कथित अनियमिततेवरून वादात अडकल्यानंतर यू यूपीएससीनं दोन हजार तेवीसच्या बॅचच्या प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकरची उमेदवारी रद्द केली. बोगस ओबीसी प्रमाणपत्र आणि दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारावर आरक्षणाचा लाभ घेत आयएएस पद मिळवल्याचा आरोप तिच्यावर आहे. यूपीएससीच्या कारवाईनंतर आता केंद्र सरकारनं देखील खेडकरला तत्काळ सनदी सेवेतून बरखास्त केलेला आहे. भारतीय प्रशासकीय सेवेच्या नियमानुसार सरकारला प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांवर कारवाई करता येते. यापूर्वी यूपीएससीनं केलेल्या तपासात खेडकर हिने सनदी सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या नियमांचं उल्लंघन केल्याचं आढळलेलं होतं. यानंतर दिल्ली पोलिसांनी तिच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यूपीएससीनं एकतीस जुलै रोजी खेडकर हिची उमेदवारी रद्द करण्याबरोबरच तिला भविष्यात कोणतीही परीक्षा देण्यास मज्जाव केलेला होता. दरम्यान खेडकरनं गुरुवारी दिल्ली उच्च न्यायालयात एम्समध्ये वैद्यकीय तपासणीसाठी हजर राहण्याची तयारी दर्शवली होती. पोलिसांनी खेडकरनं दाखल केलेले दिव्यांग प्रमाणपत्र बनावट असल्याचा आरोप केल्यानंतर तिने वैद्यकीय तपासणीची तयारी दाखवली होती. Bureau report, Nashik news, Nashik.